माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित, आज कार्यक्रमाला उपस्थित खास करून तामसवाडीचे माझे आजोबा हिरोआबा, त्यानंतर आपल्या तालुक्याचे आमदार माझे वडील अण्णासाहेब, माझी आई रेखाताई, त्यानंतर उपस्थित ज्यांनी आत्ताच त्यांचं मनोगत व्यक्त केलं अमित दादा, बाळू नाना, त्यानंतर स्टेजवर उपस्थित सगळे आपल्या मतदारसंघातील ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे कार्यकर्ते आणि उपस्थित मला शुभेच्छा देणारे आपल्या हायस्कूल असेल, कॉलेज असेल, स्टाफमधील सगळे कर्मचारी, पत्रकार व मतदारसंघातून आलेले सगळे युवक, तरुण तरुणी. मागच्या वेळेलाच तुम्हाला माहिती असेल, म्हणजे अण्णासाहेबांची खरोखर ही अण्णासाहेबांची संकल्पना आहे की दरवर्षी जो वाढदिवस तुझा येईल त्या दरवर्षाच्या वाढदिवशी असं काहीतरी करावं ज्याच्याकरून आपले जो मतदारसंघ आहे, मतदारसंघातील व्यक्तींना, जे लोक आपल्या मतदारसंघात राहतात, जे आपल्याला मतदान करतात, ज्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा असतात, जनतेला आपल्याकडून ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा आपण काहीतरी वाढदिवसानिमित्त पूर्ण कराव्या अशी संकल्पना अण्णासाहेबांनी दिली होती. मागच्या वर्षी जर तुम्हाला युवकांना माहिती नसेल तर मी सांगू इच्छितो, आपण मागच्या वर्षीसुद्धा मोतीबिंदू शिबिर ठेवलेलं होतं आणि आपण ते नुसतं वाढदिवसाच निमित्त नव्हतं ठेवलं, तर दर महिन्याच्या 15 तारखेला आपण आपल्या कार्यालयावर सुद्धा ते शिबिर ठेवलं. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की एका वर्षात आपले जवळपास 1700 ते 1800 वयोवृद्ध लोकांचे आपले ऑपरेशन झालेले आहे आणि ते देखील मोफत ऑपरेशन या आपल्या मतदारसंघात घडलेले आहे. तर अतिशय आनंद होतो जेव्हा आपल्या हातून अशी सेवा घडत जाते. या वर्षीची संकल्पना खूप मोठी आहे. अण्णासाहेबांनी सांगितलं की 2 वर्षापासून आपल्या मतदारसंघात खूप मोठा दुष्काळ आहे आणि या दुष्काळात आपले जे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे मुलं आहेत, जरी ते सुशिक्षित असतील पण त्यांना आज नोकऱ्या नाही आहेत, तर तू असं काहीतरी कार्यक्रम ठेव ज्याच्यात त्यांना रोजगार उपलब्ध होईल. आणि नेमकीच आपले जे गोविंद साहेब आहेत, GRB सोल्युशनचे अध्यक्ष, म्हणजे त्यांचाही मी मनापासून आभार मानतो की ते माझ्याकडे जेव्हा मला गरज होती अण्णासाहेबांना भेटले, अण्णासाहेबांमार्फत ते माझ्याकडे आले आणि त्यांनी जेव्हा ही संकल्पना मला सांगितली की त्यांच्यामार्फत इथे बऱ्याचशा कंपनी येतील आणि त्या कंपनीमार्फत विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध होईल, तेव्हा मला मनापासून आनंद झाला आणि मी निश्चय केला की हा कार्यक्रम आपल्याला जेवढ्या मोठ्या प्रमाणात घेता येईल तो माझा प्रयत्न राहील. त्यामुळे या वाढदिवसाला काही वेगळं लोक तुम्हाला माहिती आहेत बऱ्याच पद्धतीने वाढदिवस साजरा करतात, जल्लोष करतात, पण त्याच्यात लोकांचा काहीच फायदा नसतो. पण वाढदिवस असा करावा ज्याच्यात लोकांचाही त्याच्यात काहीतरी उद्देश साध्य होईल. आणि ह्या वाढदिवसात मला खरोखर आनंद होतोय की ही संकल्पना मला ठेवता आली. आणि माहितीसाठी सांगतो की खूप साऱ्या कंपनीज आपल्याकडे या ठिकाणी इंटरव्ह्यू घ्यायला आलेले आहेत. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की म्हणजे अपेक्षा खूप आहे अजून, म्हणजे जवळपास माझा हिशोब होता की 5 ते 6 हजार जरी विद्यार्थी आले तर त्यापैकी कमीत कमी 2,500 विद्यार्थ्यांना आजच्या आजच इथे रोजगार उपलब्ध मिळवून देणार आहे. त्यामुळे कोणीच घाई गर्दी करू नये. प्रत्येकाचा इंटरव्ह्यू चांगल्या पद्धतीने घेतलं जाईल आणि सरांच्या सांगितल्याप्रमाणे कमीत कमी 40 कंपन्या इथे आलेल्या आहेत आणि ज्यांनी आपले ॲडव्हर्टाइजमेंटसुद्धा ऐकले त्यासुद्धा कंपनीज बाहेरून आलेल्या आहेत. त्या कंपनीचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि नाशिक असेल, औरंगाबाद असेल, पुणे असेल, जळगाव असेल, अशा बऱ्याचशा शहरातनं कंपनीज आलेल्या आहेत. त्यामुळे सगळ्यांनी तुमचा जो इंटरव्ह्यू आहे तो चांगल्या पद्धतीने द्यायचा आहे. आणि माझा आणि अण्णासाहेबांच्या वतीने एवढाच प्रयत्न राहील की जेवढं जास्तीत जास्त मुलांचं आपल्या मतदारसंघातनं सिलेक्शन करतात ते आमच्यासाठी एक फार मोठा आशीर्वाद ठरेल आणि जनतेचाही फार मोठा आशीर्वाद अण्णासाहेबांना त्या पद्धतीने मिळेल. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की शांततेत तुम्ही चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि आजच्या आजच तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि आजच्या आजच तुम्हाला इथे प्रमाणपत्र संध्याकाळी 4 वाजेपर्यंत देण्यात येणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांचा मनापासून जेवढे इथे विद्यार्थी आलेले आहेत सगळ्यांचा आभार मानतो आणि तुम्ही या इंटरव्ह्यूला आले त्याबद्दल सुद्धा मी तुमचा धन्यवाद देतो आणि मला वाढदिवसानिमित्त सुद्धा ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो.
धन्यवाद. सर्वांनी आदरणीय दादासाहेबांना टाळ्यांच्या गजरात वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांनी. यानंतर आदरणीय अण्णासाहेबांना करतो की त्यांनी युवा नेते रोहनदादांना आशीर्वाद पर शुभेच्छा द्याव्यात. आदरणीय अण्णासाहेब.
पूरी हो तेरी हर आरज़ू, हैप्पी हैप्पी
निजाम मुजावर व त्याच्या मित्रपरिवाराच्या वतीने दादासाहेब रोहन सतीशराव पाटील यांचा सत्कार होत आहे, तरी सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात दादा स्वागत करायचं आहे.
जन्मदिन मुबारक हो, मिलके मजे करो, सारी खुशियां तुम्हें मिले मेरे यार.
निजाम मुजावर व त्याच्या मित्रपरिवाराच्या वतीने दादांचा सत्कार होत आहे, तरी सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात दादांचा सत्कार करायचा आहे.
Happy birthday to you.
दादासाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
जन्मदिन की हो बधाई, शाम ये साल बाद आई, रात भर अब जश्न होंगे, सुबह जो हो देख लेंगे. जन्मदिन की हो बधाई, शाम ये साल बाद आई, रात भर अब जश्न होंगे, सुबह जो हो देख लेंगे. Happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday to you.
चिरंजीव रोहन याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या किसान महाविद्यालयाच्या प्रांगणात तो भव्य असा रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला. त्याला उपस्थित असलेले आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय हिरवाबा, कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय अमितदादा पाटील, तालुक्याचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील, युवकांचे अध्यक्ष माननीय दिलीप पाटील, शहराचे अध्यक्ष माननीय बागडेजी, रोहनची आई रेखाताई पाटील, मनापासून रोहनवर प्रेम करणाऱ्या उपप्राचार्य मोहरीरताई, माननीय बटुआप्पा, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय महाजन गुरुजी, त्यांच्यावर आलेले सर्व पंचमंडळी, आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शिंदे सर, नगरसेविका शिंदे ताई, मान्य कोण आहे या ना इकडे, मान्य विजूदादा, उंदीरखेड्याचे सरपंच माननीय कैलास आबा, SS Patil sir, ज्यांचं मनापासून रोहनवर प्रेम आहे ते सुरेश नाना, आमचे देवगावचे रमेश दादा, अंचळगावचे सरपंच विजू अण्णा, स्टेजवर विराजमान उपप्राचार्य सोनवणे सर, सर्व हायस्कूलचे मुख्याध्यापक, कॉलेजचे सर्व शिक्षक, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब पाटील, पत्रकार रावसाहेब भोसले, पत्रकार योगेश पाटील, राज पाटील, सर्व मीडियाचे भावसार आणि त्यांचे सर्व सहकारी, माननीय बापू कुंभार, माझ्यासमोर बसलेले सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी आणि माझ्या तरुण मित्रांनो, तालुक्यातून आलेले सर्व ज्येष्ठ सहकारी कार्यकर्ते आणि माझ्या बंधू आणि तरुण मित्रांनो, आज एक वेगळा असं महत्व या कार्यक्रमाला आहे. तालुक्यामध्ये मोठं दुष्काळाचं सावट आहे.
पारोळा आणि एरंडोल या दोन्ही मतदारसंघात दुष्काळाचे चटके शेतकरी बांधवांना मिळत आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गेल्या महिन्यापासून आपल्या मतदारसंघात सुरू आहे आणि म्हणून कुठलाही वाढदिवस साजरा करायची नाही हा माझा संकल्प होता की एकीकडे आपण वाढदिवस साजरे करतो, आनंदोत्सव साजरा करतो आणि एकीकडे भूक आहे, गरिबी आहे, पाण्याची तीव्रता आहे, शेतकऱ्याची आत्महत्या आहे. अशा वेळी आपण आनंदोत्सव साजरा न करता काहीतरी वेगळं केलं पाहिजे, ही संकल्पना माझी आणि रोहनची होती. आज मला आनंद आहे. मी त्याला म्हटलं की वाढदिवसाचं काहीतरी औचित्य बघ, फुलं घ्यायची नाही, फटाके फोडायचे नाही, लवाजमा वेगळ्या पद्धतीचा दाखवायचा नाही. आज जर मतदारसंघात गेलो तर अनेक पाड्या वस्तीमध्ये वंजारी समाजाचे लोक स्थलांतर करून कोणी गुजरातकडे जात आहे, रोजगाराच्या शोधाला जात आहे. वाड्या वस्ती ह्या रिकाम्या होत चालल्या. भूक आहे, गरिबी आहे, दारिद्र्य आहे. शासन पाहिजे त्या प्रमाणात या साऱ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. जे आश्वासनं केंद्र सरकारच्या माध्यमातून मोदी साहेबांनी दिले की माझ्या हातात एकदा सत्ता द्या, मी दरवर्षी 2 कोटी सुशिक्षित बेरोजगारांना नोकऱ्या देईन. आज 4.5 वर्ष झाले पण रोजगार तर मिळालाच नाही, पण अनेक लोक बेरोजगार झाले. आज मी खेड्यापाड्यात फिरताना पाहतो, एखादी सुशिक्षित मुलगा जवळ येतो आणि सांगतो, मी त्याला विचारतो की काय शिकलाय, कोणी सांगतो मी डिप्लोमा झालाय, कोणी सांगतो मी BE झालो आहे, कोणी सांगतो मी फार्मसीचा कोर्स केलेला आहे, कोणी सांगतो मी ITI आहे, मेडिकलचे काही कोर्स केलेले आहेत, 10वी आहे, 12वी आहे, डबल ग्रॅज्युएट्स आहे, BSc आहे, MSc आहे, पण नोकरी नाही. त्यावेळेला डोळ्यामध्ये अश्रू असतात. आणि मी रोहनच्या संदर्भात हेच म्हणेल की तुला वाढदिवस साजरा करायचा असेल तर एखादी संकल्पना कर. मला आनंद आहे आज की रोहनने मागच्या वेळेला वाढदिवस साजरा केला, त्याच्यात तालुक्यातल्या अनेक वयोवृद्ध लोकांचे मोतीबिंदूचे ऑपरेशन त्याने केले. मी त्या दिवशी देखील कार्यक्रमात हेच बोललो की एक दिवस ऑपरेशन करून होणार नाही, तुला हा कार्यक्रम वर्षभर चालवावा लागेल. आणि त्यांना देखील वर्षभर महिन्याच्या 15 तारखेला जेही लोक येतील त्यांची नावं नोंदवून त्यांना विनामूल्य ऑपरेशन गेल्या वर्षभर केलं. यावेळेला वाढदिवस साजरा करायचा नाही ही संकल्पना होती, पण मला आनंद आहे की आमचे ते गवळी साहेबांशी आणि माझे बोलणं झालं. त्यांनी सांगितलं की तुमच्या मतदारसंघात आम्हाला सुशिक्षित मुलांचा बेरोजगार मेळावा, ज्याला रोजगार मेळावा आपण म्हणून रोजगार मेळावा घ्यायचा आहे. आणि मी त्यांच्याकडून ते जाणून घेतलं आणि त्यांना सांगितलं की रोहनचा नंबर दिला. आणि गेल्या 2 महिन्यापासून रोहन या साऱ्या संबंधित लोकांशी बोलतोय, गवळी साहेबांशी बोलतोय. आणि त्यानं सांगितलं की पप्पा, मी माझा 16 नोव्हेंबरला वाढदिवस आहे, त्या दिवशी हा महारोजगार मेळावा घेऊ का? त्यांना म्हटलं नक्की घे. जर आपल्या तालुक्यातून मतदारसंघातून किमान 2-2.5-3 हजार विद्यार्थ्यांना संधी मिळाली, सुशिक्षित बेरोजगाराला रोजगार मिळाला, मला वाटतं जीवनातलं सर्वात ते मोठं पुण्य आहे. ते किती पैसा वाटला तरी होणार नाही. ते पुण्य कमवायचं असेल तर ते कार्यक्रम तू आज घे. 15 दिवसापासून तो मेहनत घेतोय. जिथे जिथे प्रसिद्धीच्या माध्यमातून फलक लावता येतील, पेपराच्या माध्यमातून जे काही करता येईल ते करण्याचा प्रयत्न त्यानं केला. आज दिवसभरात मतदारसंघातील लोक येतील. मला बाहेरच्याही तालुक्यातनं फोन आले की आम्ही अण्णा आम्ही भाग घेऊ शकतो का? म्हटलं नक्की घेऊ शकतो. हा काही मतदारसंघापुरता विषय नाही, हा बेरोजगारीला न्याय देण्याच्या संदर्भातला विषय आहे आणि म्हणून आपण आलं पाहिजे. मला वाटतं दिवसभरामध्ये गवळी साहेब अनेक विद्यार्थी येतील, सुशिक्षित बेरोजगार येतील. आपण सगळ्या टीम इथे आणलेल्या आहेत. मला आनंद आहे की नांदेड असेल, औरंगाबाद असेल, पुणे असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, बारामतीहून सुद्धा काल एक कंपनीचा बारामतीहून फोन आला की आम्हाला सुद्धा तिथे यायचं आहे, आम्ही शरद पवारां साहेबांचे आहोत आणि तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात? म्हटलं मी पण शरद पवारांचाच अनुयायी आहे, राष्ट्रवादीचा. ते म्हटलं की आम्हाला जास्त आनंद होईल, आम्हाला 600 बेरोजगारांना रोजगार द्यायचा आहे. म्हणजे आज जर सिलेक्शन झालं तर एकट्या बारामतीमधून 600 मुलांना संधी मिळणार. आणि म्हणून या कंपनीच्या सगळ्या ज्या आल्या आहेत त्यांचं मी शब्द सुमनांनी स्वागत करेल, कारण आपल्याला वेळ खूप आपल्याला लागणार आहे दिवसभर, त्यामुळे जास्त भाषणाच्या पेक्षा आपल्याला आज रोहनला सुद्धा शुभेच्छा द्यायच्या आहेत. 28 वर्ष त्याची वयाची झाली, 29व्या वर्षात पदार्पण करतो. आज बसलेल्या सगळ्या स्टेजवर किंवा सगळ्या मान्यवरांसमोर नक्की मी स्वतःला भाग्यवान समजेल. कधी कधी असं म्हणतात की पुढाऱ्याच्या पोटी जन्माला आलेली मुलं कुठेतरी वाह्यात होऊन जातात, चुकीच्या मार्गाने जातात. पण मला I really proud of my Rohan की अतिशय चांगल्या पद्धतीचं जीवन त्याने जगलं.
वयाच्या 4, 4.5, 5 वर्षापूर्वीचा असताना मी आणि माझी पत्नी रेखा यांनी त्याला पाचगणीला सोडलं. डोळ्यात अश्रू होते. तो सारखा आम्हाला दोघांना आलिंगन द्यायचा आणि नाही पप्पा मला सोडू नका, मी मरून जाईल. 4.5-5 वर्षाचं वय, फार लहान वय असतं. आणि मी त्याला जेव्हा पाचगणीला सोडत होतो त्याच्या डोळ्यात अश्रू होते. पण आम्ही निर्णय घेतला की याला जर चांगले संस्कार द्यायचे असतील, शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याला हा त्याग करावा लागेल. आणि सोडलं. घरी आल्यावर मला नाही वाटत आम्ही 2 दिवस जेवलो असेल, पण तो जगला, चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं, जी काही आमची स्वप्न होते ते पूर्ण करण्याच्या मार्गावर तो आज आहे. मला नक्कीच हे सांगायला आनंद होईल की त्याला साधं सुपारीचं सुद्धा व्यसन नाही. जे संस्कार त्याच्या आईनं दिले त्या माध्यमातून त्याला घडवलं. तो रोहन एक वेगळा संकल्प घेऊन तो म्हटलं की राजकारण खूप झालं, आमच्या आजोबानं केलं, 3 वेळा ते आमदार झाले, तुम्ही 3 वेळा झाले, आता आपण जनतेचं देणं लागतं. जनतेनं भरभरून प्रेम तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य झाला, जिल्हा परिषद सदस्य झाला, राज्याच्या म्हणजे पंचायत समितीचे सभापती झाला, 3दा आमदार झाले, राज्याच्या मंत्रिमंडळात गेले. माझी आई सुद्धा पंचायत समितीची सभापती झाली. कैलासवासी आप्पासाहेब हे 3दा आमदार झाले. लोकांच्या प्रेमातनं कधी त्यांना पक्ष लागला नाही, इतकं प्रेम या मतदारसंघात जनतेनं दिलेलं आहे. मला त्यांच्यासाठी काही करायचं आहे आणि एक वेगळा संकल्प घेऊन रोहन दादा काम करतोय, याचा आनंद आहे. मला वाटतं मी कामानिमित्त कुठेही बाहेर असेल, तालुक्यात कुठेही मौत झाले असेल, गरीबाकडे असेल, श्रीमंताकडे असेल, दलित माणसाकडे असेल, हरिजन गिरिजन माणसाकडे असेल, तिथे रोहन दादा माझ्या अगोदर पोहोचतो, याचा अभिमान आबासाहेब आपल्याला आहे आणि ते काम रोहन करतोय. आणि म्हणून खूप काही बोलण्यासारखं आहे, पण आज ती वेळ नाही. पण मी माझ्या जीवनात मी नेहमी सांगतो की डी शब्दाला मी नेहमीच किंमत दिली आहे. D for dedication, D for discipline, D for devotion, D for dedication आणि डी फॉर डायनामिक. मला आपल्या सगळ्या तरुणांना हेच सांगायचं की आता दुष्काळ आहे, गरिबी आहे, घरची परिस्थिती.